सेलू शहरात दोन सेंटरवर विद्यार्थ्यांनी ब्रेन डेव्हलपमेंट परीक्षेत रविवार 12 जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला आहे. ही परीक्षा गोरे एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर यांच्यातर्फे घेतल्या जाते. सेलू येथे झालेल्या परीक्षेत मॉडर्न इंग्लिश स्कूल व नूतन इंग्लिश स्कूल या दोन सेंटरवर 1050 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या परीक्षेमध्ये परीक्षार्थी विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारची अडचण पडू नये म्हणून दोन्ही संस्थेच्या वतीने तेथील संबंधितांनी सहकार्य केले होते. परंतु आपला पाल्य वर्गातपर्यंत व्यवस्थित पोहोचण्यासाठी पालकवर्गाने मात्र मोठी लगबग केली. शैक्षणिक दृष्टिकोनातून मराठवाड्याचे पुणे समजल्या जाणाऱ्या सेलूतून या परीक्षेला विद्यार्थी आवर्जून बसतात, कारण ही परीक्षा विद्यार्थ्याची पुढील वाटचालीसाठी खूप फायद्याची ठरत असते. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांची गणित, विज्ञान बरोबरच बुद्धिमत्ता या तीन विषयाचा खूप छान पाया तयार होतो व पुढे MPSC, UPSC, NEET, JEE या सारख्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश प्राप्त होते. ही परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचा असा अनुभव आहे. याच कारणामुळे सेलूतील सुशिक्षित जाणकार पालक आग्रहाने आपल्या पाल्याला या परीक्षेला बसवतात व त्याची तयारी करून घेतात. शिवाय अशी तयारी करून घेणारे उत्कृष्ट क्लासेस देखील सेलू शहरामध्ये आहेत. या परीक्षेचे सेलूतील हे 10वे वर्ष आहे. पहिल्या वर्षी फक्त 22 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते. आज 10 वर्षात ही संख्या 1050 विद्यार्थ्यावर गेली आहे. अशी सेलूतील या परीक्षेची प्रगती आहे. आनंद रुगले व सौ प्रमिला आनंद रुगले या परीक्षेच्या समन्वयक आहेत म्हणून काम करतात. तेवढ्याच प्रमाणात विद्यार्थ्यांचे पालक देखील या कामी रुगले सर यांच्या परिवारास जिव्हाळ्याने पाहत असलेल्या या कामाबद्दल समाधान व्यक्त करतात. आज हजारावर विद्यार्थी केवळ याच कारणामुळे परीक्षेत बसू शकले आहेत. हा उपक्रम व्यावसायिक नसून समाजसेवेचा आहे, अशी माहिती देत आनंद रुगले सर यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी आनंद रुगले. BDS म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा जी कोल्हापूरहून चालते त्याचा मी कोऑर्डिनेटर आहे आणि सेलू सेंटर मी बघतो. तर यावर्षी सेलू सेंटरला जवळपास 700 आणि हे 300, 1000, 1000च्या आसपास थोडंसं कमी जास्त असे विद्यार्थी बसलेले आहेत. आणि या परीक्षेचं महत्त्व म्हणजे ही जी परीक्षा आहे, या परीक्षेला मेन महत्त्वाचे तीन विषय असतात, गणित, विज्ञान आणि बुद्धिमत्ता. तर यातलं गणित जे आहे, गणित हे खूप चांगलं आहे BDS परीक्षेचं आणि याचा इन फ्युचर IIT फाउंडेशनच्या हिशोबात, नीट फाउंडेशनच्या हिशोबात, सायन्स जे आहे नीट फाउंडेशनच्या हिशोबात याचा खूप फायदा होतो आणि आपल्या सेलूत असे खूप मुलं आहेत ज्यांना याचा फायदा झालेला आहे.